नमस्कार मित्रांनो, मी darshan sawant पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं सगळंचINMarathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, आम्ही आता दोघं चाललोय कोर्लई किल्ल्याला. ठीक आहे, तर तुम्हाला तिकडची जी सगळी माहिती आहे ती देणार आहे, तिकडचा सगळा व्ह्यू आणि तिकडे काय बघण्यासारखं आहे हे सगळं दाखवणार आहे. माझ्याबरोबर हाय हाय तो मास्क लावलाय तो आहे सागर. मी पण आता मास्क लावून घेतो. ठीक आहे, तर पटपट आता आम्ही आपण तिथे पोहोचतो आणि मग बाकीची माहिती तिकडे जाऊन देतो. चला
मित्रांनो, या किल्ल्याकडे जात असताना आपल्याला मध्येच कोळीवाडा लागतो, जो कोर्लई किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेला आहे आणि इथे पोहोचताच तुम्हाला इकडच्या हवेत सुक्या मच्छीचा वास अनुभवायला मिळतो.
तर मित्रांनो, आम्ही आता येऊन पोहोचलोय कोर्लई किल्ल्याच्या पायथ्याशी आणि आम्ही आता हा किल्ला तुम्ही वर बघू शकता किती उंच आहे आणि दुपारचे वाजलेले आहेत बारा आणि तर बघूया एवढा उन्हाचा तो किल्ला चढायचा आहे, पण जास्ती असा उंच वाटत नाही. तर आता मी चढतो आणि बघूया किती वेळ लागतो आपल्याला चढायला. सागर हळूहळू पुढे पोहोचला पण व्हिडिओ बनवत बनवत, पण आता बघूया मला किती वेळ लागतो. चला चला चालू करूया मित्रांनो. हा बघा हा रस्ता आहे. सागर अर्ध्या वाटेत पोहोचला, पुढे जाऊ नको सागर, माझ्या बरोबर राहा. हा बघा किल्ला वर आणि हा असा कच्चा रस्ता आहे, पायऱ्या तर दिसत नाहीये कुठे, पण पुढे बघूया. पण व्ह्यू मित्रांनो, व्ह्यू तुम्ही बघू शकता, सुंदर असा समुद्राचा व्ह्यू आहे. वर जाऊन तर अजून भारी वाटणार आहे असं वाटतंय मला. हा इकडे लाईट हाऊस आहे बघा, अफाट समुद्र, वाव. तर चला वर जाऊया. भरपूर लोक सकाळीच जाऊन आली वाटतं वर, आम्ही आता दुपारच्या टायमाला चाललोय. काय करणार, बाकीचे शूट करायचे होते म्हणून. मित्रांनो, अर्ध्या वाटेत पोहोचलेलो आहे आणि अर्ध्या वाटेतूनच व्ह्यू किती सुंदर होत चाललाय ते बघा. माझा तर दम निघालाय, अजून एवढं डिस्टन्स पार करायचं आहे. रस्ता असा कच्चा रस्ता आहे, शिड्या नसल्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो चढायला मला तरी, पण वर्थ आहे. या इकडे व्हिडिओ हा बघा, शक्यतो प्रयत्न करीनच सगळं दाखवायचा. तर अजून वरून किती सुंदर व्ह्यू दिसेल ते आपण बघूया. तर चला उरलेला पल्ला हा पार करून टाकूया.
हळूहळू चढ. हू, सागर तर भरभर पोचला पण. अरे मित्रा थांब. तर मित्रांनो ऑलमोस्ट किल्ल्याच्या जवळ पोहोचलोय, तुम्ही मागे बघूच शकता सागर आणि हा darshan sawant आणि हा पल्ला घाटले सुखरूप इथपर्यंत पोहोचलोय. रस्ता तुम्ही बघितलाच कसा होता, पण वर ते तुम्ही व्ह्यू बघू शकता, किती सुंदर अप्रतिम देखणी असा, काय काय शब्द कमी पडतात मला असा व्ह्यू. आणि हा आपला किल्ला. आणि तिकडे मागे जो बीच दिसतोय मित्रांनो तो revdanda beach आहे, जिकडे आम्ही लास्ट ब्लॉग बनवला होता, त्याची मी लिंक इकडे दिलेली आहे वर, तुम्ही तोही नक्की जाऊन चेक करा. आणि तिकडे बाकी सगळ्या गोष्टींची माहिती दिलेली आहे तुम्हाला, कॉटेज आणि हे सगळं, ठीक आहे, तर ते जाऊन चेक करा. आणि आता आपण हा जो हा सॉरी हा जो किल्ला आहे कोर्लई किल्ला, तो आता आतून कसा दिसतो हे तुम्हाला दाखवणार आहे. चला,
मित्रांनो आपण आता या किल्ल्याच्या आत चाललेलो आहे. मित्रांनो हा जो दरवाजा बघताय हा एक दरवाजा आहे. या किल्ल्याला एकूण सात दरवाजे आहेत. हा किल्ला मित्रांनो पंधराशे एकवीस मध्ये दिएगो लोपिस दी सिकेर या पोर्चुगीज अधिकाऱ्याने बांधला होता. तिकडे बघू शकता, तिकडे अजून एक दरवाजा आहे. आणि आपण आता जातो आहे इकडे, सागर पुढे पोहोचलेला आहे. तर पूर्ण किल्ला आता आम्ही तुम्हाला पटपट दाखवतो अजून काय आहे बघण्यासारखं. सतराशे चाळीस मध्ये हा किल्ला मराठ्यांनी पोर्तुगीज कडून काबीज केला, पण इतर किल्ल्यांप्रमाणे अठराशे अठरा मध्ये हाही किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला.
ते सिमेंटचा रस्ता बांधण्यात आलाय किल्ल्याच्या पायथ्याशी, जो कडा कडा आहे किल्ल्याच्या पायथ्याशी जी कडा आहे, तर बीचला लागूनच असा हा सिमेंटचा रस्ता बांधण्यात आलाय, ज्यामुळे किल्ल्याच्या पायथ्याशीपर्यंत येऊ गाड्या येऊ शकतात. तुम्ही जरी फोर व्हीलर किंवा बाईक घेऊन आला तर तुम्हाला इकडे पार्किंगची जास्ती नाही, पण काही गाड्या ज्या तुम्ही पार्क करू शकता आणि इथून तुम्ही जो चढण आहे ती तुम्ही चढू शकता. महाराष्ट्रातील अनेक किल्ले जे आहेत त्यापैकी हा एक किल्ला, तोही मुंबईच्या जवळ alibag मध्ये आपला असा हा कोर्लई किल्ला. नक्की भेट द्या इकडे मित्रांनो.
हा किल्ला मित्रांनो कुंडलिका खाडीच्या मुखाशी वसलेला आहे आणि या किल्ल्यावरून तुम्हाला समुद्राचे व खाडीचे उत्तम असे संगम पाहायला मिळते व सुंदर असा revdanda beach किंवा revdanda गाव या किल्ल्यावरून तुम्हाला बघायला मिळते. आणि ही बघा प्राचीनकालीन तोफ. अशा बऱ्याच तोफा या किल्ल्यावर तुम्हाला पाहायला मिळतील.
मित्रांनो मी तुम्हाला आता पटकन असा या किल्ल्याचा थ्री सिक्स्टी व्ह्यू देतो, तो बघा तुम्हाला कसा वाटतो.
तर मित्रांनो, आपण आता किल्ल्याच्या वर इकडे मध्ये एक भाग आहे, त्या भागात पोहोचलेलो आहे. आणि इकडे बघू शकताय एवढी अशी ही ओपन जागा आहे जिकडे तुम्ही फोटोशूट करू शकता तुम्हाला पाहिजे तर, मस्त असं. आणि हे एक मंदिर आहे इकडे, कुठलं मंदिर आहे बघूया आपण, पाया पडूया. हो, छोटंसं असं शिव मंदिर आहे, बघू शकता, मस्त. जय शंभो. सुंदर असा हा किल्ला मित्रांनो. पण मी तुम्हाला सांगेन की तुम्ही जर अशा किल्ल्यावर येत असाल तर तुम्ही या, फिरा, मजा करा, पण प्लीज असे किल्ले तुम्ही अशा किल्ल्यांवर येऊन तुम्ही पायथ्या करू नका किंवा घाण बिण करू नका प्लीज. आपण आपल्याला आपली संस्कृती जपली पाहिजे. इकडे काही लोक असतात ते असे सतत काम करत असतात अशा किल्ल्यांना स्वच्छ ठेवायसाठी, तर आपण पण ते केलं पाहिजे. ॲटलिस्ट आपण स्वच्छ करायला येत नाही तर आपण घाण पण नाही केली पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
मित्रांनो, आपण आता येऊन पोचलोय किल्ल्याच्या मध्यभागात आणि हे जे तुम्ही बघत आहात हे एका चर्चचे अवशेष आहेत. थोडे भग्न अवस्थेत आहेत, पण सुंदर असा हा चर्च तुम्हाला इकडे पाहायला मिळतो.
ते भरपूर असे तुम्ही आलात तर फोटो खेचण्यासाठी तुम्हाला चांगला प्रोफाईल पिक ठेवायचा असेल तर मस्त अशी जागा आहे जिकडे तुम्ही फोटो काढू शकता. वाव, कोर्लई किल्ला नक्की या, भेट द्या. मित्रांनो, मी आता किल्ल्याची तुम्हाला तुम-, किल्ला दाखवत होतो तर त्यात मला काहीतरी आढळण्यात आलं. असे खूप म्हणजे बोलतो ना प्रसिद्ध अशी लोकं अजय आणि सोनाली असं त्यांना वाटतं म्हणून त्यांनी, आणि इथेही काही लोक आहेत, पण अजय सोनाली यांना मी खास सांगू इच्छितो की तुम्हाला तुमच्यावर एवढंच प्रेम आहे, तुमची अंग आहेत त्याच्यावर कोरा जितकं कोरायचं ही तुमची प्रॉपर्टी नाही मित्रांनो. हेच सांगायचं होतं. हे ज्यांनी किल्ले बनवले आहेत त्यांनीही स्वतःची नावं इकडे कुठे कोरली नाही आहेत. आणि हे जे स्मारक आहे, हे जे मोठमोठे किल्ले बांधले आहेत, ह्या ज्या आठवणी आहेत, ह्या ज्या पौराणिक गोष्टी आहेत त्या आपण जपल्या पाहिजे, हेच मी तुम्हाला मगाशी सांगत होतो. तर अजय सोनाली, जर तुमचं खरंच प्रेम असेल तर एकमेकांच्या अंगावर कुठे कोरायचं तिकडे कोरा, पण अशा ठिकाणी नाही. आणि अशा लोकांना खरंच अकला आल्या पाहिजे की अशा गोष्टी आपण जपल्या पाहिजे, ना की अशा येऊन इकडे येऊन खराब केल्या पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, तर प्लीज तुम्ही असं हे काही करत जाऊ नका. जर तुम्ही याल तर त्या गोष्टीचा मान राखा, ज्यांनी आपल्याला असा हा इतिहास दिला आहे, ज्यांनी हे आपल्याला एवढे आपल्यासाठी त्याग केलेले आहेत, तर त्याचा मान राखा, बस एवढंच म्हणेन. बाकी तुला काय सांगायचं मित्र? तू तर सांगितलंच पण तरी हा
मी सांगितलंय माझ्या व्हिडिओमध्ये ते चेक करा. अजय सोनाली तुमच्यासाठी स्पेशली व्हिडिओमध्ये कंटेंट टाकला, तो नक्की चेक करा.
अजय सोनाली हॅट्स ऑफ मित्र, काय बोलणार तुम्हाला. छे. तर मित्रांनो एक मजा झालेली आहे. ऍक्च्युली मला माहीत नव्हतं, ठीक आहे, मी पहिल्यांदाच आलोय, पण इकडे एक मेन गेट सुद्धा आहे. तर हा जो मी आता उभा आहे मग दाखवतो, हा बघा, हा किल्ल्याचा मेन गेट आहे जिकडे पायऱ्या आहेत. ठीक आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि आम्ही जो गेटने आलो तो कदाचित मागचा गेट आहे जिकडे कच्चा रस्ता आहे हा, तर पण तोही चांगला रस्ता आहे. तर ज्यांना कोणाला ट्रेकिंग बिकिंग करायला आवडत असेल ते तिथून सहज येऊ शकतात. पण हा मेन गेट आहे मित्रांनो, बघू शकता किल्ल्याचा मस्त असा, जिथे पायऱ्या आहेत. ठीक आहे. आणि हा मित्र माझा सागर पण आलेला आहे.
फायनली भेट.
फायनली भेट झाली आमची आता. हा पण कुठे हरवला होता आता थोड्या वेळासाठी. पण मित्रांनो मी हेच सांगत होतो की इकडे हा जो किल्ल्याचा मेन गेट आहे जिकडे पायऱ्या अवेलेबल आहेत, तर तुम्ही इकडूनही येऊ शकता. हा रस्ता मला माहित नाही, पण तुम्ही कोणी गावाला तिकडे लोकल गावाल्यांना विचारलं तर तुम्हाला इकडून हा पायऱ्यातला रस्ता, पायरीचा रस्ता कळेल. आम्ही जो आलो तो कदाचित किल्ल्याचा मागचा रस्ता होता जिथून पायवाट आहे. पण हा, ज्यांना ट्रेकिंग करायला आवडेल त्यांनी ते तिकडून येऊ शकतात. पण व्ह्यू एन्जॉय करा मित्रांनो, मी तुम्हाला ते सांगेन. सुंदर. आम्ही आता त्या ब्रिजवर होतो मागाशी जेव्हा आम्ही ओपनिंग दिली तेव्हा. आम्ही आता हा किल्ला फिरतोच आहे, तर हा किल्ला तसा बऱ्यापैकी मोठा आहे, म्हणजे तुम्हाला कमीत कमी अर्धा तास इनफ आहे असा.
अर्धा तास इनफ आहे, होऊन जाते, बघू शकता अर्धा.
हा, पण मनसोक्त सगळीकडे फोटो काढतच फिरायचं आहे, तर एक तास काय आणि दोन तास काय कमीच पडणार आहे.
हा, मग तुम्हाला वेळ कमी पडणार.
तर नक्की या, सुंदर किल्ला आहे,
आणि यायचं तर अर्ली मॉर्निंग सकाळी या, म्हणजे तुम्हाला ऊन अवॉइड करणार.
लवकर या, उन्हाचा अवॉइड करायचं असेल तर. तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला हा कोर्लई किल्ला हे नक्की मला कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा. I hope तुम्हाला आवडलंच असेल. या किल्ल्याची सुंदरता, हा किल्ला जसा बांधला गेलाय, सगळं सगळं खूप छान आहे. तुम्ही पण येऊन नक्की बघा. पण हो मित्रांनो, मगाशी जे मी तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला आपले जे दोन नावं दाखवली, अन-, अनुज, अनुप के अजय आणि सोनाली, मगाशी त्यांच्यासारखं तर तुम्ही ते अजय आणि सोनाली बनवू नका.
अजय आणि सोनाली.
किल्ले ज्यांनी बांधले त्यांचा मान राखा मित्रांनो. आणि इकडे असं तुम्ही फक्त मजा करायला या, बघा सुंदरता ह्याची. आणि असेच माझे तुमच्यासाठी मग मी व्हिडिओज बनवत जाईन जे तुम्हाला आवडतील असं मी आशा करतो.
तुम्हाला ही जी माहिती मी देतोय हे या कारण की आपले हे असे जे अनएक्सप्लोर्ड किल्ले आहेत भरपूर कमी लोकांना माहीत असतात आणि हा जो मुंबई जवळचा किल्ला आहे हा तुम्हाला नक्की आवडेल म्हणून ही मी माहिती तुम्हाला दिलेली आहे की या किल्ल्याला येऊन भेट द्या. आणि असेच जर तुम्हाला माझे व्हिडिओज बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओजचे फ्युचर नोटिफिकेशन मिळतील. आणि शेवटचं सांगायचं झालं तर हा माझा सागर बरोबरचा जो कोलॅबोरेशन होता तो हा त्याचा शेवटचा व्हिडिओ आहे. बाकीचे जे व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ठीक आहे, तर ते जाऊन बघा, एन्जॉय करा. त्याच्याही चॅनलला सबस्क्राईब करा, ग्रो करा, marathi भाषा जगवा, marathi भाषा बोला. ठीक आहे मित्रांनो, तर चला मी तुमच्या रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.